नमस्कार, मी सौ Nirmala Apsingekar. आज आपणास आख्या मुगाची खिचडीची रेसिपी सादर करीत आहे. दीड वाटी तांदूळ घेणे, एक वाटी अख्खे मूग घेणे. आता मी तेल तापत ठेवलं आहे, त्यात मोहरी घालणे, जिरे घालणे. आता आपले जिरे तडतडायला लागले आहेत. जिरे तडतडलं की आपण कढीपत्ता घालत आहोत. कढीपत्त्यामुळे त्याला छान स्वाद येतं व खिचडी खूप चविष्ट होऊ शकते. त्यात आपण आता कांदा घालत आहोत. लांब चिरलेला एक कांदा घेणे. कांद्यामुळे सुद्धा खिचडीला खूप छान चव येते आणि एकदम चविष्ट खिचडी होऊ शकते. आता आपण कांदा परतून घेत आहोत. अगदी कांदा चॉकलेटी कलर होजेपर्यंत परतून घेणे. आता आपण पुदिना बारीक चिरून घेणे. पुदिन्यामुळे सुद्धा खिचडीला खूप छान कलर पण येतं, स्वाद पण येतं. बारीक चिरून घेणे. अगदी घरात तुम्ही एका कुंडीत लावलं तरी पुदिना भरपूर येऊ शकतं आणि ताजं ताजं तुम्हाला वापरता येईल. आता आपण दालचिनीचे दोन तीन तुकडे घालत आहोत. दालचिनी तुम्ही वाटून घालू शकता, तसंच घालू शकता. दालचिनीलाही छान परतून घेणे.
आणि एक पाच काळे मिरे घालणे व पाच लवंगा घालणे. अगदी सगळं व्यवस्थित परतून घेणे. आता आपला कांदा चॉकलेटी कलर झाला आहे. आता आपण एक टमाटा घालत आहोत. अगदी सगळं व्यवस्थित परतून घेणे. त्यातच आपण हळद घालणे, अर्धा चमचा हळद घालणे, चवीपुरतं मिरची घालणे, एक दोन चमचे मिरची घालणे आणि मीठ पण घालणे. आता सगळं परतून घेणे. आता टमाटा सुद्धा विरघळला आहे. आता आपण अख्खे मूग घालत आहोत. एक दहा मिनिट भिजत ठेवले आहे मूग मी. मुगामुळे अगदी खिचडी खूप चविष्ट होते आणि अगदी दाणेदार होते. आता आपण सगळं परतून घेणे. मूग सुद्धा परतल्यामुळे एकदम ठिसूळ होऊ शकतात. त्यात आपण शहाजिरा घालत आहे. शहाजिरामुळे त्याला खूप छान सुवास येतं व चविष्ट खिचडी होऊ शकते.
आता दीड वाटी तांदूळ घेतले आहे मी. तुम्ही कुठलेही तांदूळ घेऊ शकता, बासमती घेऊ शकता, सुरती कोलम घेऊ शकता, तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता तुम्ही तांदूळ. आता सगळे पदार्थ एकत्र परतून घेणे, खरपूस परतून घेणे. आता आपण पुदिना घालत आहोत आणि कोथिंबीर पण घालणे. तर अगदी व्यवस्थित परतून घेतल्यामुळे खिचडी एकदम मोकळी हो होऊ शकते. आता आपले सगळे पदार्थ अगदी व्यवस्थित परतून झालं आहे. तुम्ही त्यात तमालपत्रही घालू शकता, वेलदोडा घालू शकता. आता मी साडेतीन ग्लास पाणी घेतले आहे. कुकरमध्ये केल्यामुळे एका शिट्टीलाच होऊ शकतं. टमाटा घातल्यामुळे खिचडीला छान कलर आला आहे. आता आपण झाकण लावणार. एक शिट्टी झाले की मग बंद करणार आहोत आणि वरून आलं लसणाची पेस्ट घालणे. आलं लसूण घातल्यामुळे त्याला खूप छान चव येते. आलं लसणाची पेस्ट तुम्ही एकदाच करून ठेवू शकता.
पाण्यात मिसळून घातल्यामुळे सगळीकडं एकसारखं पसरतं. आता एका शिट्टीला आपण गॅस बंद करणे. आता आपली खिचडी तयार आहे. अख्ख्या मुगाची खिचडी एकदम सुवास येत असे आहे, खमंग झाली आहे. तुम्ही पाहू शकता, अगदी मूगसुद्धा शिजले आहेत. अशा प्रकारे झटपट होणारी रेसिपी आहे. तुम्ही सुद्धा घरच्या घरी करू शकता आणि खाऊ शकता, मुलांना देऊ शकता. डब्यातसुद्धा दिलं तरी मुलं आवडीनं खातात. असं गरमागरम तुम्ही घरच्या घरी करून खावा. अगदी बाहेरचं खाण्यापेक्षा व्हिडिओ पूर्ण पाहून तुम्ही घरी करू शकता. त्यावर मी ओलं खोबरं घालत आहे. थोडं ओलं खोबरं घालणे आणि थोडं तूप घालणे. तुपामुळं सुद्धा खूप छान चव येते. आता आपली अख्ख्या मुगाची खिचडी तयार आहे, एकदम खमंग झाली आहे. तुम्ही दह्याबरोबर खाऊ शकता, लोणच्याबरोबर खाऊ शकता, मग पापडाबरोबर खाऊ शकता. नसेल तर नुसतं तूप जरी घालून खाल्ला तरी खूप चविष्ट खिचडी लागते. नाश्त्यासाठी करू शकता तुम्ही, रात्री लाईट आहार खाण्यासाठी सुद्धा तुम्ही खिचडी करून खाऊ शकता. गरमागरम खिचडी तयार आहे. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.